जगातली एक सगळ्यात जुनी मालमत्ता आजकाल बातम्यांमध्ये खूप गाजतीये. हो, आपण बोलतोय सोन्याबद्दल, जे हजारो वर्षांपासून संपत्ती, ताकद आणि स्थिरतेचं प्रतीक मानलं जातं. पण आज त्याची चर्चा एका वेगळ्याच कारणासाठी होतीये आणि ते कारण म्हणजे त्याची विक्रमी दरवाढ. ऑक्टोबर दोन हजार पंचवीसमध्ये सोन्याच्या किमतीनं पहिल्यांदाच प्रति अंश चार हजार डॉलर्सचा ऐतिहासिक टप्पा ओलांडला. आणि गंमत म्हणजे ह्या वर्षात आत्तापर्यंत पंचावन्न टक्क्यांपेक्षा जास्त वाढ झाली आहे. ही वाढ खरं तर एकोणीसशे एकोणऐंशीच्या महागाईच्या धक्क्यानंतरची सगळ्यात मोठी वार्षिक वाढ आहे. अविश्वसनीय आहे हे. पण प्रश्न हा आहे की या किमती इतक्या झपाट्याने का वाढत आहेत? या नाट्यमय वाढीमागे नेमकं दडलंय तरी काय? चला, याचा शोध घेऊया. खरं तर सोन्याची ही मागणी अनेक जागतिक घटक एकत्र आल्यामुळे वाढली आहे. याला परफेक्ट स्टॉर्म असंही म्हणता येईल. म्हणजे काय, तर अनेक गोष्टी एकाच वेळी घडत आहेत आणि त्या सगळ्याचा परिणाम म्हणून सोन्याची मागणी प्रचंड वाढली आहे. बघूया तरी हे घटक नेमके कोणते आहेत. बघा, जगात सुरू असलेल्या संघर्षामुळे एक अनिश्चिततेचं वातावरण आहे. चीनसारख्या देशांच्या मध्यवर्ती बँका डॉलरवरचं अवलंबित्व कमी करण्यासाठी सोन्याचा साठा वाढवत आहेत. त्यात भर म्हणून अमेरिकन सरकारचं शटडाऊन आणि महागाईची भीती, यामुळे गुंतवणूकदार सुरक्षित पर्यायांकडे वळत आहेत आणि सोनं हा त्यातलाच एक सर्वात विश्वासार्ह पर्याय मानला जातो. प्रसिद्ध गुंतवणूकदार रे डॅलिओ यांचं म्हणणं अगदी बरोबर आहे. ते म्हणतात की सोनं तुमच्या पोर्टफोलिओमध्ये विविधता आणण्यासाठी महत्त्वाचं आहे. म्हणजे जेव्हा बाकीच्या गुंतवणुकीतून तोटा होतो, तेव्हा सोनं चांगली कामगिरी करतं. चला, आता या तात्पुरत्या कारणांवरून पुढे जाऊ आणि सोन्याच्या मूलभूत वैशिष्ट्यांबद्दल बोलूया. पण एक मिनिट, सोनं या सगळ्या जागतिक घडामोडींवर अशी प्रतिक्रिया का देतं? हे समजून घेण्यासाठी आपल्याला त्याचे काही खास आणि वर्षानुवर्ष टिकून राहिलेले गुणधर्म पाहावे लागतील. हेच गुणधर्म त्याला इतर गुंतवणुकींपेक्षा वेगळं ठरवतात. सोन्याला सेफ हेवन मालमत्ता असं म्हणतात. सोप्या भाषेत सांगायचं तर, जेव्हा शेअर बाजार किंवा इतर गुंतवणुकींमध्ये उलथापालथ होते, तेव्हा लोक सुरक्षिततेसाठी सोन्याकडे धाव घेतात. हजारो वर्षांपासून सोन्याने मूल्याचा एक विश्वासार्ह साठा म्हणून आपली ओळख जपली आहे. इथे सोनं आणि स्टॉक्समधला एक महत्त्वाचा फरक लक्षात घेतला पाहिजे. बघा, सोनं स्टॉक्स किंवा बॉन्डसारखं व्याज किंवा डिव्हिडंड देत नाही. ते उत्पादक मालमत्ता नाहीये. त्याचं मूल्य कशावर अवलंबून आहे? तर त्याच्या दुर्मिळतेवर आणि एक विश्वासार्ह मालमत्ता म्हणून लोकांच्या मनात असलेल्या त्याच्या प्रतिमेवर. सोन्याची आजची भूमिका नीट समजून घ्यायची असेल तर त्याचा भूतकाळ पाहणं खूप महत्त्वाचं आहे. चला, त्याच्या आर्थिक प्रवासावर एक छोटीशी नजर टाकूया. लीड यातल्या पहिल्या नाण्यांपासून ते एकोणीसशे एकाहत्तरमध्ये अमेरिकेने गोल्ड स्टँडर्ड सोडेपर्यंत सोन्याने एक मोठा प्रवास केला आहे. आणि याच ऐतिहासिक बदलामुळे आज सोन्याची किंमत पूर्णपणे बाजारातल्या मागणी आणि पुरवठ्यावर ठरते. म्हणूनच ते आज एक जागतिक गुंतवणूक साधन बनलं आहे. ठीक आहे, इतिहास तर समजला, पण प्रत्यक्ष कामगिरीच्या बाबतीत काय? सोनं शेअर बाजारासारख्या मुख्य गुंतवणुकीच्या तुलनेत कसं काम करतं?
आकडेवारी बघितली तर एकोणीसशे नव्वद ते दोन हजार वीस या काळात जेव्हा अर्थव्यवस्था स्थिर होती, तेव्हा शेअर बाजाराने सोन्यापेक्षा खूप जास्त परतावा दिला. डाव जोन्समध्ये तब्बल नऊशे एक्क्याण्णव टक्क्यांची वाढ झाली, तर सोन्यात फक्त तीनशे साठ टक्के. पण चित्र पूर्णपणे उलटं होतं जेव्हा आपण संकटकाळाबद्दल बोलतो. दोन हजार ते मध्य दोन हजार वीस या काळात जेव्हा आर्थिक मंदी आणि अनिश्चितता होती, तेव्हा सोन्यातल्या गुंतवणुकीने नऊ पट परतावा दिला, तर एस अँड पी फाईव्ह हंड्रेडने फक्त सहा पट. यावरून स्पष्ट दिसतं की सोनं तुमच्या पोर्टफोलिओसाठी एका संरक्षक कवचासारखं काम करतं. सोन्याच्या मागणीचे स्रोतही खूप वेगवेगळे आहेत. म्हणजे बघा, दागिने, गुंतवणूक, मध्यवर्ती बँका आणि अगदी टेक्नॉलॉजी उद्योगातही सोन्याचा वापर होतो. मागणीतली ही विविधता त्याच्या किमतीला एक प्रकारची स्थिरता देते आणि वेगवेगळ्या आर्थिक परिस्थितीत संतुलन साधायला मदत करते. तर मग या सगळ्याचा निष्कर्ष काय काढायचा? आजच्या काळात एका आधुनिक गुंतवणूक पोर्टफोलिओमध्ये सोन्याची नेमकी भूमिका काय असायला हवी? साधारणपणे आर्थिक सल्लागार असं सांगतात की एखाद्या चांगल्या वैविध्यपूर्ण पोर्टफोलिओमध्ये पाच ते दहा टक्के सोनं असायला हवं. यातला महत्त्वाचा मुद्दा हा आहे की सोन्याकडे केवळ नफा कमावण्याचं साधन म्हणून नाही, तर जोखीम व्यवस्थापनाचं एक धोरणात्मक साधन म्हणून पाहिलं पाहिजे. आणि जाता जाता एक विचार करण्यासारखा प्रश्न. आजच्या डिजिटल युगात जिथे क्रिप्टोकरन्सी आणि अनेक आधुनिक गुंतवणुकीचे पर्याय आहेत, तिथे हा हजारो वर्षे जुना धातू आपलं महत्त्व खरंच टिकवून ठेवू शकेल का? याचं उत्तर आपल्याला भविष्यातच मिळेल.
अगर आपको वीडियो पसंद आया हो तो लाइक, शेयर और सब्सक्राइब जरूर करें।